श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्व आहे या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास हा केला जातो श्रावण महिन्यातले चार सोमवार झाले आहेत आणि पाचव्या सोमवारी आली आहे अमावस्या तर या श्रावणी सोमवारी उपवास करायचा की नाही करायची शिवामूट काय आहे ती शिवामूठ कशी व्हायची वाहताना कोणत्या मंत्राचा आपल्याला जप भाग करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाचीशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दे देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेलायकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही सोमवारी येणाऱ्या अमावास्या तिथीला सोमवती अमावस्या म्हणून ओळखलं जातं अमवास्याला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे पंचांगानुसार सोमवती अमावास्या तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटापासून सुरू होईल तर दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटापर्यंत असणार आहे उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावास्या असणार आहे पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते त्याशिवाय पिठोरी ही शुभ मानली जाते शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथे तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनटाने संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजेच उपवास धरायचा आहे पाचवा श्रावण सोमवार हा अतिशय दुर्मिळ योगामध्ये आला आहे तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा शुभयोग जुळून आला है। दोन आहे दोन सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूट आहे सातू हिंदू धर्मात पिठोरी अमावासेला पित्रांना स्नान दान पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्व हे दिलं जातं पिठोरी अमावासेला पित्रांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते पिठोरी अमावास्येला बैलपोळा सण साजरा करायची परंपरा आहे श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होतं पिठोरी अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात त्यामुळेच त्याला पिठोरी अमावासे असे म्हटले जाते या दिवशी मातृदिन साजरा केला जातो या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ म्हणून तयार केल्या जातात घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावासेला उपवास करतात ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो याशिवाय अमावासेला पितृदोषापासून मुक्तीसाठी उपायसुद्धा केले जातात महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उठणे लावून त्यांची आंघोळ घातली जाते विविध वस्त्र आणि दागिन्यांनी सजवले जाते घरातील स्त्रिया त्या बैलांची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्याची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतात तर आपल्याला श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी ब्रह्ममुहूर्तार उठायचा आहे आणि स्नान करायचे स्नान केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं आहे त्यानंतर आपल्याला जर तुमच्या देवघरामध्ये दे महादेवांचं शिवलिंग असेल तर तुम्ही ही पूजा घरच्या गर घरी करू शकतात किंवा मी आवर्जून सांगेन तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही पूजा करा कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या संपूर्ण विश्वातल्या शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात आणि जर आपण ही सेवा महादेवांच्या मंदिरामध्ये केली तर त्यामुळे आपल्याला केलेल्या स त्वरित फळे प्राप्त होणार आहे सकाळीच शुभ शिव शिवमंदिरात जावं किंवा घरातील शिवलिंगाची पूजा करावी महादेवाला गंगाजल किंवा दुधाने अभिषेक करावा यानंतर महादेवाला चंदन बेलपत्र अक्षदा पांढरी फुलं मध फळं साखर अगरबत्ती अर्पण करावी आणि सोमवारची कथा वाचावी शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावून आरती करावी तसेच पाचव्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे सातू तर आपल्याला काय करायचे ही शिवामोट जी आहे तुम्ही एक वेळा किंवा तीन वेळा अर्पण करू शकतात ही शिवामोट अर्पण करताना आपल्याला एका मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे नम शिवाय शांताय पंचवक्य शूलीने शृंगे भुंगे महाकाल गणयुक्ताय शंभवे या मंत्राचं तुम्हाला जप करायचं आहे केव्हा तुम्ही शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरी देवा मनातल्या इच्छा पूर्ण करे देवा अशा रीतीने आपल्याला तीन वेळा या मंत्राचं जप करायचं आहे तीन वेळा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतात आपल्याला दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी महादेवांची पूजा करायची त्यांना बेल अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे तर अशा रीतीने श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी आपल्याला विधीपूर्वक महादेवांची पूजा करायची सेवा करायची आणि ही शिवामूठ अर्पण करायची आहे नक्की करा ही शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपल्यावर अखंड महादेवांची कृपाही होणार आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्न येणार नाही ना ना ये म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचे जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं चा कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ